सप्रेम नमस्कार. आज आपण नवरात्रोत्सव किती प्रकारचे आहेत याची माहिती जाणून घेऊ. गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू होतं, तर चैत्र महिन्यामध्ये जे नवरात्र असतं त्याला वासंतिक नवरात्र म्हणलं जातं. त्यानंतर आषाढ महिन्यामध्ये एक नवरात्र आहे ज्याला गुप्त नवरात्री म्हणलं जातं. या नवरात्री उत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनुष्ठानांचं महत्त्व सांगितलेलं आहे. भारताच्या उत्तरेमध्ये जास्तीत जास्त अनुष्ठाने या नवरात्र उत्सवामध्ये केले जातात. त्यानंतर आत्ता आपण जे साजरं करतोय हे अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं आणि त्यानंतर पौष महिन्यामध्ये एक नवरात्र असतं ज्याला शाकंभरी नवरात्र असं म्हटलं जातं. बऱ्याच लोकांना फक्त या शारदीय नवरात्रोत्सवाबद्दल माहिती आहे, पण अशा विविध प्रकारच्या चार नवरात्रोत्सव आपल्या भारतामध्ये साजरे केले जातात आणि अनेक लोकांच्या घरामध्ये योगेश्वरी देवी, रेणुका माता अशा कुलदेवी आहेत. असे लोक मार्गशीर्ष महिन्यामध्ये नवरात्रोत्सव साजरा करतात. अशा प्रकारची विशेष माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये शेअर करा. धन्यवाद.